उचलणार नाही फोन ना आपलं कस करायचं रे मग पैसे जाता हा उचल आपल्या गोवाला जायची सांग मी बघ त्या फोन लावून करा बघ लागन हॅलो हॅलो हा ऐक ना रुपये कुठे आहे अरे ऐक ना मला थोडी अडचण होती पैसे लागत होते अर्जंट दहा हजार रुपये नाही बाबा ऐक ना ते अरे आपले ना शेअर मार्केट मार्केटचे येणार आहेत ते आले का लगेच तुला चार पाच दिवस रिटर्न देतो मी हा चार पाच दिवसात मी गोय तोर पैसे ना आपले नाही लागले दे दे ठेवून दे थुन दे वाटलं होत तुझे दोस्त कोण होणार नियोजन भाऊ अरे आपलं मागचं रेप्युटेशन पाहता कोण पैसे देईन मला माहिती होत ना तुझ्याकडून काय नियोजन लागायचं नाहीत <laughs> <laughs> अरे कुठे राहत टाकी पाहिजे आपल्या इथं बाकड्यावर हा नाही येणार ना पाटेवर थोड्यात हा ये ना चहा पिऊन मस्त हा काय बसलो बरोबर टाकीपाशी प्रेम नाही प्रेम नाही प्रेम येऊ राहिला करून हा नाही नाही काम काय आज म्हटलं कुठं म्हणलं आलं असतं पाठव चहा पिला असता बघ काय नाही काम होतं असं अर्जंट थोडं जरा बोलला असतो समोर समोर ना हा सांगतो <laughs> ना समोर अरे नाही ते पैशाचा विषय होता पिक द्यायचं दहा हजार रुपये लागत होते हॅलो हॅलो कट झाला झाला नाही कट रिप्युटेशन केला त्यांनी रिप्युटेशन तुझी बघितली काय मला चाललंय सांगायला तु रिप्युटेशन करायचं काय करायचं काय बा काहीतरी करावं तर लागल ना चल निघलेत काय नाही चाललो जरा घरी आता हॉटेलला बसलो होतो सकाळपासून हा हा घरी जातो फ्रेश होतो छाब्या पितून येतो परत बरोबर भरपूर पैसा झाला असेल मग गल्ला गल्ला भरपूर झाला गल्ला चांगला होतो गाल्लाच नाही विषय अरे किती होतो सरासरी प्लस जात असेल रायवार सुट्टी दिवस असेल मग पंचवीस तीस हजार भरपूर होतो गंट शेट आमचे काम करतांडलं तुम्ही दहा हजार रुपये जाता कसा आला आम्हाला गोव्याला जायचंय आम्ही रिटर्न आले घेऊन लगेच तसंही सरपंच कुठं करणार एवढं नाही दोन दिवसात आल्यानंतर ठेवून द्यायचे संपला विषय दहा हजार लागत गोव्याला जायला मग बच... खाने जास्त लागतं कमीत कमी पंधरा जेवढे लागते असे कमी आहे गोवा शेवटी तो तिथे किती जरी घेऊन गेला ना तरी कमीच येत पण आपण आपल्या पात्रतेनुसार आपण दहा पंधरा हजार मध्ये आपण जाऊन येऊन खाणं पिणं जाऊ मस्त असं होत करायचं नियोजन जाऊ काय करायचं म्हणजे आता मस्त इच्छा आहे त्याला वाटतं गोव्याला जावा बिअर प्यावा अजून भरपूर काय गोष्टी आपलं रशियन वगैरे भेटावं म्हणजे असे आहेत ना पैसे नाही देत बर का पण माझ्याकडे एक व्याज नाही पण तुम्ही जर मला गोवाला नेत असले तर मग मी तुम्हाला ती योजना त्या योजनेद्वारे पैसे कसे कमवायचे ते पण कमवून मग आमच्या ना पण आमचं नाही आपलं मला पण द्यावं लागत खर्च वाढत ना मग देतो ना पैसे करतो ना मी अडचणी चालतंय तर आमची काय हरकत नाही आमचं पण बाबा झालं पाहिजे ठीक आहे जण जाऊ अध्यक्ष उपट अध्यक्ष आणि खजिनदार अरे उप अध्यक्ष असतं सगळं असं ना तू तू फक्त जरा शांत केलं धर गणपती नियोजन लावले कुणाच्या तरी नावावर आहे ना एक सिम कार्ड घ्यायचं आणि कुणाच तरी गुगल पे किंवा फोन पे चे स्कॅनर लागेल आपल्याला म्हणजे तुमचं नको तुमच नाव येई तुमच्या एखाद मित्राचं नाहीतर आपल्या फाट्यावरच्या एखाद दुकानदाराचं scanner चा photo आणि त्या दुकानदाराला सांगायचं आमचे online पैसे येणार आहे ते आले की आम्हाला cash मध्ये द्यावे लागतील नाही आम्ही आपल्या मनुक्याच्या बागेत बसतो तुम्ही फक्त सिम कार्ड चालू करून आणा एखाद आणि scanner आणा मनुक्याच्या बागेत सांगितल्याप्रमाणे याच्या सिम कार्ड दाखवून आणलेले बरं का आणि याच्या क्यू आर त्याला सांगितलंय ना आमचं ऑनलाईन कशी सगळं सगळं हॅलो सचिन आहे का नाही बोलत ना अरे नववी दहावीला आपण एक आवार करत होतो मागच्या बेंचवर बसायची मी तो काय बघून हसायचं माझ्याकडे एकदम हे तुम्हाला मोर पीस दिल तर बघ तू हा नाही अजून समक्षा आल्याशिवाय नाही ओळखायचं नाही ते गेट टुगेदर आहे ना आपल्या बॅच हा हा मला ते मनीषाकडून काल आलं आणि मनिषानेच तुझा नंबर दिला कळालं काहीतरी का तू चेअरमन झालाय हो साखर कारखाना वगैरे नाही मला इकडं ना लांब दिलाय महाबळेश्वरला असते हो ना नाही नवरा काहीच काम करत नाही माझा स्ट्रॉबेरीची शेती होती पण ती पण हे झाली हो आता मोठ कोमरे को गाडी चालवत होतो पण म्हणा वास नाही हा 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 नाही खूप इच्छा आहे रे गेट टुगेदरला यायची पण आर्थिक परिस्थिती नाही ना सध्या बर अरे पण मी नंतर दिला चालेल ना ठीक आहे मी स्कॅनर व्हॉट्सअप करते नाही जास्त नाही दहा हजार रुपये लागतील फक्त हा मग स्पेशल गाडीच करून येते ना एखादी हो हो स्कॅनर पाठवते हो चालू कॉल कॉलमध्ये एक मिनटं पाठवते मग टाकलं स्कॅनर पाठवले स्क्रीनशॉट सेंड कर ना हां काय चालू कॉल मध्ये मेसेज नाही येत मला हो हो चालेल ठेवू दिलेत ना आता मी पैसे टाकलेत ना मग आता हो सांग ना नाव तूच नाव सांग तू ऐकायच नाही खरंच नाही ओळखलं तू दहावीला असताना आपण प्रयोगशाळेत होतो बघ चंचू पात्र फोडलो होतो मी का वैष्णवी हा वैष्णवी वैष्णवीच बोलते अरे तू अरे बापरे माझा तो विश्वासच बसत नाही तू चक्क मला फोन केलास <laughs> आता ये ना ती प्रयोगशाळेतली ती आठवण सांगूच नको तू पक्की कात्री झाली वैष्णवी तूच आहे म्हणून ठू <laughs> का सासूबाईंना चहा द्यायचा वेळ झाली ना Oke, oke, oke. है ठीक है चालन

लय जेव्हा गाडी बरोबर आपलं गेट टू के बाबा बाबा ऐक ना ऐकू मी तर बोलून द्यायचं ते गेट टुगेदर चा कार्यक्रमाचं काय झालं की हॉल बिल बोल बुक झाला का नाही आपल्या शाळेतच ठरले ना घ्यायचं मग हॉल कशाला गेट टूगेदरचा कार्यक्रम आपल्या शाळेतच होणार बर ती मजा वेगळी गेट टुगेदर करतोय एवढ्या पंचवीस वर्षांनी असतो मला काय म्हणायचं आज लयच गेट टुगेद म्हणजे वैश्यूच फोन आला तर मला कोणाचा वैष्णवी हो वैष्णवी साठी महाबळेश्वरून फोन केला एवढ्या आज पंचवीस वर्षानंतर तिने मला फोन केला म्हणे तू चेअरमन झालास मला कळलं तू कारखान्याचा चेअरमन चे। तू सोसायटी फार बोलली आता तिची थोडी परिस्थिती आहे आता नाजूक तिला पैसे टाकले मी बरं आता येऊ शकत नव्हती तिच्याकडे थोडा आर्थिक प्रॉब्लेम होता महाबळेश्वर वरून यायचंय तिला कोंबडाण बिमडाण पाडायची प्रयोगशाळा पहिला लई लई तुम्हाला भारी फोन आला राव आखी शाळा माग लागली होती तिच्या दहावीला आपण चेअरमन त्यावेळेस मी एक नंबर आपणच म्हणजे ती स्वतःला मिस युनिव्हर्स समजायची त्या टायमिंग मॅडम आणि शिक्षकांची सुद्धा आवडती विद्यार्थिनी होती ती हुशार होती तशी सगळं व्यवस्थित होत आधी सगळं काय स्मार्ट होती सगळे म्हणायचे ही कोण जायचं तरी पी एस आय नाही तर डी पी च्या घरात जाणार <laughs> त्यावेळेस तुम्हाला वाटायचं बरं का <laughs> की <कि> आपल्या <आपने laughs> घरात आली पाहिजे पण काय नीतीचा खेळ <laughs> आता काय झालं आम्ही आमच्या मनातल्या भावना कधी अशा बोलून दाखवू शकलो नाही किंवा काय जी असं ती असं पण आज एवढे दिवसांनी तिचा फोन आला तब्येत खूप झाली आमची ती माझ्या तर काय वया घ्यायची बायला आपला अक्षर भारी तुमच्या वया घ्यायची तिच्या वया मी घ्यायचो आमचे तर निबंध लिहिलेला तरी तिच्या वहीसाठी आम्ही परत वया केल्या त्या डबा <laughs> मग त्या आंब्याच्या झाडाखाली अभ्यासाला जायचं एखादा प्रॉब्लेम गणित येत असलं तर तिच्याकडून समजून घे स्लो सायकलिंग ची आठवण आठवते का तुम्हाला <laughs> तुम्ही स्वतःची सायकल दिली तिला स्लो सायकलिंग आणि तुम्ही भाग नाही घेतला आणि तिला भाग घ्यायला लावला होता एक नंबर आलता तिचा आलता ना आलता तिचा एक नंबर आलता तिचा भाऊ हाणायला आलता मला नंतर एकदा जरा कळले जरा पहिला <laughs> आम्हाला नाही सांगितलं जातो तुम्ही गोपचप गोपचप आता मारी नाही सांगत आम्हाला कधी मार खाल्ले लोक सांगत असते <laughs> आता होत असते ती दिवस वेगळे होते सगळं पहिला पण ती महाबळेश्वरला काय फिरायला गेली ती म्हणली माझं सासर महाबळेश्वर आहे मला महाबळेश्वरला दिलंय वैष्णवी साठ होय महाबळेश्वरला सासर सासर आहे म्हणली माझं नवरा आता काय ते काय भाव काय ते मौत का कुवा मध्ये गाडी चालवितोय म्हणे चेअरमन नक्की ती वैष्णवी साठीचा कॉल होता कायम वैष्णवी साठीगणला दिल तिच्या तिच्या नवऱ्याचा याचा टेम्पो ट्रायव्हरचा धंदा आता माग छाटवड मी त्याला एक भाडं दिलं इथल्या राळेगणला काय बोलता मग मग आता हे मी पैसे टाकलेले कोणाला गेले मग हे स्कॅनर विनोद एंटरप्राइजेस नाव दिलंय त्याच्यात हा दुकानदाराला पैसे टाकले तुम्ही फोन लावू का त्याला ला। नंबर आहे त्याचा हॅलो पानाची टपरी आहे तुम्हाला आता मी दहा दहा हजार हा कायचे दहा हजार म्हणजे आत्ता दहा हजार टाकले स्कॅनरवर मी तोंड आणि म्हणतो शेरमन कुणी <laughs> तरी चुना लावला राव मला याला का चुना लावला तुम्हाला त्या राव सोडून नाचा नाच सोडा ना शेरमन पारवापासून उद्या काय आता ते तपास करावं लागेल वैष्णव साठे राळेगनला कुठं